अरे बर्थडे बॉय बोला.
बॉय राहिले झाले आता 50 51 झालं, आता बॉयचं कुठं काय?
महाराज इथे आहे की? इथे इथे. हा, इथे फोटो फोटो या ना.
शिवाजी महाराज.
Fadnavis.
Maharaj एक जप्पी.
हे झाली, मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईल. Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितले ते केक देणार आहेत, पळवून येणार.
काय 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 काय?
आशीर्वाद सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं ना.
तुम्हा दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र. तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात, बाबा महाराजांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही आला इथं, काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा एवढंच देईन. त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, This is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आजपर्यंत करत आलं आहे ते करणार. आणि आज जे चाललं आहे त्याकरता ही काळाची गरज आहे. जे जे म्हणून काय करावं लागणार. हे लहानपणाचे फोटो जर बघितले, त्यांच्या पायात मी मार खाल्ला.
ते आता
असू दे.
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनादानाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं.
मोबाईल खाली.
कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
संदीप, एवढं पण तोंडापाशी
आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको. कधीतरी आपण बसू म्हणून बसू त्या गोष्टी.
सर्टिफिकेट घेऊन
बाबासाहेब एक डायलॉग.
हां.
डायलॉग एक बाबाचा.
बाबांचे फोटो बघितले सगळे, हे ते सगळे, म्हणलं बस, फक्त एकच चुकलं होतं म्हणलं. सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर्स लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही काय सांगा?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात त्याच्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही, कारण मी छोटाच आहे, मी आपलं सातारा.
माझं काय चाललं छोटा नाही. लय मोठे माझे.
सातारा जावळी, सातारा जावळी, ते बूट घातल्यामुळे बाहेर. मग आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. तर लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today, till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल.
Thank you.
ते जरा
काय?
ती लोक मिळाली पाहिजे.
चला, येऊ.